Hello guys, good morning. आज मी एक छोटासा मिनी फ्रॉक कसा शिवायचा हे तुमच्यापुढे दाखवणार आहे. तर तुम्ही नक्कीच ह्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब माझ्या चॅनलला करा. तसंच कटिंग वगैरे मी खूप फास्ट दाखवलेली आहे, पण तुम्ही या सोप्या आणि एकदम शॉर्टमध्ये तुम्हाला आवडेल नक्कीच. तर प्लीज my channel subscribe.
छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई परी, छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई परी, भोली सी न्यारी सी अच्छी सी आई कोई परी, पालने में ऐसे ही झूलती रहे, खुशियों की बहारों में झूमती रहे, गाते मुस्कुराते संगीत की तरह, ये तो लगे रामा के गीत की तरह। रा रा रू रा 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 रू रा रा रू रा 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 रू।
तर कसा वाटला तुम्हाला हा मिनी फ्रॉक नक्कीच कमेंटमध्ये तुम्ही सांगा आणि ही आमची परी कशी वाटली हे पण कमेंट्समध्ये सांगा. तर चला पुढे येईन मी छोटासा मिनी ब्लॉग घेऊन पुन्हा.
खुशियां देती है।